आज मंत्रालयात राज्याचे मुख्य सचिव तथा राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना यांच्यामध्ये जुनी पेन्शन देण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन कशा प्रकारे देता येईल यावर चर्चा आणि विचारविनिमय घेण्यात आले आणि सर्व विचार विनिमयाच्या अंती काही शिफारशी या अंतिम करण्यात आल्या आणि या शिफारशीनुसार कर्मचाऱ्यांना येत्या अर्थसंकल्पात जुनी पेन्शन देण्यात येणार आहे. मात्र या शिफारशींपैकी 2-3 तरतूद या अतिशय जाचक आहे, त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. आज दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजीचं काही वेळेपूर्वीचं हे प्रसिद्धी पत्रक आहे. यानुसार जुनी पेन्शन सर्व सरकारी कर्मचारी आणि शिक्षकांना पूर्वलक्ष प्रभावाने मिळणार. मुख्य सचिव पातळीवरील अंतिम चर्चासत्रात जुन्या पेन्शनसाठीची कवाडे उघडू लागली. त्यानुसार राज्य शासन येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात अंतिम निर्णय घोषित करणार. यामधील महत्त्वपूर्ण अशा तरतुदी आपण जाणून घेऊया. दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी सदर जिव्हाळ्याच्या मागणी संदर्भात अंतिम चर्चा संपन्न झाली. सर्वांना पेन्शन बहालीच्या शासनाच्या दिलेले संकेत कर्मचारी आणि शिक्षकांना उत्साहवर्धक ठरले आहेत. या मागणीची पूर्तता करण्यासाठी केलेल्या खालील 5 शिफारशी महत्त्वाच्या आहेत. बघा, शिफारस नंबर 1, सर्व कर्मचारी आणि शिक्षकांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिवशी अनुज्ञेय असलेल्या वेतनाच्या 50% सेवानिवृत्ती वेतन दिले जाईल. या वेतनासह तत्कालीन देय असलेला महागाई भत्ता सुद्धा लागू असणार आहे. 2, शासनाकडून 14% व कर्मचाऱ्यांकडून 10% अंशदान कायम ठेवून कर्मचाऱ्याच्या 10% संचित रकमेचा परतावा NPS प्रमाणे लागू करण्याबाबत विचार केला जाईल. सर्वात घातक आणि जाचक अशी ही अट अथवा शिफारस कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने आजही आहे, ती कोणत्याच कर्मचाऱ्याला मान्य होणार नाही. 3, स्वेच्छाधिकार देऊन gps सुविधा सुरू करता येईल. 4, परतफेडीच्या तत्वावर अंशदानाच्या संचित रकमेतून काही रक्कम देय करण्याबाबत विचार केला जाईल. 5, सेवेत असताना मृत्यू झाल्यास अंतिम वेतनाच्या 60% किंवा कमीत कमी रुपये 10,000 कुटुंब निवृत्तीवेतन हे दिले जाईल. सर्वांना जुनी पेन्शन या प्रश्नात शासनाने दर्शविलेली सकारात्मक भूमिका महत्त्वाची आहे. उपरोक्त मुख्य सचिवांच्या अहवालावर माननीय मुख्यमंत्र्यांसह चर्चा करून अहवालास अंतिम रूप देण्यात यावे अशी मागणी संघटना प्रतिनिधींनी यावेळी केली आहे. तर बघा, राज्य शासन दिलेल्या आश्वासनानुसार जुनी पेन्शन प्रकरणी अंतिम निर्णय आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात जाहीर करील. तसेच मार्च 2024 या महिन्यात उर्वरित 17 मागण्यांबाबत हे निर्णय घेण्यात येणार आहेत, असा समितीचे निमंत्रक श्री विश्वास काटकर यांनी आशावाद व्यक्त केला आहे.